नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण त्वचाविकारासाठी, त्वचेसाठी, कारण त्वचेवर आपल्या जे चेहऱ्यावर वांग येते, काळे डाग पडतात किंवा तिळाचे काळे डाग, खूप जणांच्या चेहऱ्यावर तिळाचे डाग असतात, फुटकुळे असतात, नागिनीचे डाग असतात, असे बरेच उष्णता असते, उष्णता पण निघून जाते याने. आणि फुटकुळ्या हे सगळं असं नितळ क्रांतीसाठी जे मी तुम्हाला एक क्रीम अशी सांगणार आहे, असा रामबाण उपाय. चला तर आता पाहूया ते कोणता आहे. तर हे बघा, शतधृत घृत अशा नावाची क्रीम आहे. तर ती तुम्हाला कुठं भेटली तर तुम्ही नक्की घेऊ शकता, नाही भेटली तर मी 200 रुपयापर्यंत तुम्हाला देऊ शकते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठून बोलाल, बिहारहून बोलायला, गुजरातहून बोलायलात, तामिळनाडू किंवा कुठून बी जरी बोलायलात तरी मला तुमच्या राज्याचे किंवा गावाचे नाव मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकन बटनला तुम्ही नक्की प्रेस करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकन बटनला प्रेस केलं तरच तुम्ही असे नवनवीन व्हिडिओ एकदम स्टार्टिंगला तुम्हाला पाहायला भेटतील. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.